आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
ब्रेकिंग न्यूज, आढावा पावसाचा. IB7 न्यूजवर पावसाची ब्रेकिंग न्यूज. आमचे प्रतिनिधी प्रदीप सरदार यांनी मेहकर तालुक्यातील अतिवृष्टी पावसाचा घेतलेला आढावा. मेहकर तालुक्यात काल दिनांक जून 25 सायंकाळी 6 वाजल्यापासून पावसाने हजेरी लावलेली आहे आणि आज जून 26 सकाळी 7 वाजल्यापासून ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आपणास पाहावयास मिळत आहे. शेतकऱ्याच्या पेरण्या जवळपास झालेल्या आहेत, परंतु दुबार पेरणीचे संकट निर्माण झालेले आहे. शेतात पाणी साचले आहे. रस्ते, नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. हे दृश्य आपण पाहत आहात बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील. IB7 news तालुका प्रतिनिधी प्रदीप सरदार, मेहकर.
संध्याकाळपासून, म्हणजे काल दुपारपासून 3-4 वाजतापासून खूप जोराचा पाणी आपल्या मेहकर तालुक्यामध्ये आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी पडत आहे. आता यामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे व बाकीची शेती कामे खोळंबलेली आहे. पण या
बुलढाणा जिल्ह्यामधील मेहकर तालुक्यामधील मुंजाफळ, जाणेफळ, हिवरापूर, मारुतीपेठ, वाडी या शिवारात आज संध्याकाळपासून जोरदार पावसाची सुरुवात चालू आहे. आज सकाळपासून पाऊस एवढ्या प्रमाणात आहे की रस्त्यावर पाऊस साचलेला आहे. तुम्ही पाहू शकता रस्त्यावर किती प्रमाणात पाण्याचा ये जा चालू आहे. गाड्या अक्षरशः पाण्यातून रस्ता काढण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आपण इकडे या ठिकाणी पाहू शकता, शेतामध्ये पाणी एवढ्या प्रमाणात साचलेलं आहे की जी पेरणी झालेली आहे दुबार, एक तर शेतकऱ्याला दुबार पेरणीचं काम पडलेलं होतं, पण दुबार पेरणी करून पण आता हे पाण्याचा पाऊस एवढा भरपूर प्रमाणात चालू झाला, त्याच्यामुळं शेतामध्ये पाणी हे साचलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याला दुबार पेरणी करण्याची
ते बा
शक्यता येऊ शकते. आणि हा जोरदार पाऊस आहे. IB7 तालुका प्रतिनिधी प्रदीप सरदार.
करू कट.
ठीक आहे, इकडं घ्या. कट करून परत घ्या.